modi सरकारकडून भारताची सर्वांगीण प्रगती होत असल्याची माहिती अहिल्यानगरमध्ये भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वाखाली देशानं विकसित भारताच्या अमृत काळामध्ये सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची नवी यात्रा सुरू केली आहे. modi सरकारच्या प्रत्येक योजनेनं जनकल्याणच केलंय. सामान्य माणसाचं जीवन सुखकर करत देशाची जागतिक स्तरावर नवी ओळख निर्माण करून दिली. गेल्या अकरा वर्षात modi सरकारनं देशाच्या सीमा मजबूत केल्या आणि अर्थव्यवस्था मजबूत केली, तर तंत्रज्ञानालाही सामान्य माणसापर्यंत पोहोचवलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केवळ अकरा वर्षात विकसनशील भारतास विकसित भारत बनवत सर्वांगीण प्रगती साधली आहे, अशी माहिती भाजपचे अहिल्यानगरचे तिन्ही जिल्हाध्यक्ष यांनी पत्रकार परिषदेत दिली. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपच्या दोन तृतीयांशपेक्षा अधिक जागा निवडून आणण्यावर भाजपचं लक्ष आहे. या निवडणुकीत स्वबळावर की महायुतीतून लढवण्याबाबतचा स्थानिक पदाधिकारी जो निर्णय घेतील त्या निर्णयास प्रदेश भाजप समिती मान्यता देणार असल्याचं भाजपचे नगर शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी दिली. देशातील modi सरकारला नुकतेच अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत, तर या कालावधीत झालेल्या विकास आणि प्रगतीची माहिती भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, नगर उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर आणि नगर दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी दिलीप भालसिंग यांनी पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या कार्याचा गौरव करत देशात त्यांच्या नेतृत्वाखाली सर्वच क्षेत्रात मोठी प्रगती होत असल्याचं त्यांनी सांगितलं. तर अनिल मोहिते म्हणाले, पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी जो अंत्योदयाचा विचार मांडला तो पंतप्रधान modi प्रत्यक्षात आणून सर्वसामान्य तळागाळातील नागरिकांसाठी काम करत त्यांचं कल्याण करतायत. कधी नव्हे इतकी मोठी विकासाची कामं गेल्या अकरा वर्षात देशात उभी राहिली आहे, असं अनिल मोहिते यांनी म्हटलंय. तर नितीन दिनकर म्हणाले, केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत असल्यानं लाखो नागरिक या योजनांचा लाभ घेत आहेत. नगरमध्ये आता सर्व महामार्गांची कामं मार्गी लागली असून लवकरच राज्यातील पहिला पुणे ते संभाजीनगर अशा तीन मजली रस्त्याचं काम सुरू होणार आहे अशा रस्त्याचं काम सुरू होणार आहे. तसेच जिल्ह्यातील सर्व एम I D सीमध्ये औद्योगिक क्षेत्रातही मोठी वाढ होत आहे, असं ते म्हणाले.
नऊ जून रोजी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र modi यांच्या कारकिर्दीला अकरा वर्ष पूर्ण झाले. तर या निमित्ताने विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा, सुशासन, गरीब कल्याणासाठी अकरा वर्ष अशा पद्धतीने एक उपक्रम घेऊन भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या जिल्ह्यातील आणि शहरातील जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हे जे अकरा वर्ष आहेत, या अकरा वर्षात केंद्र सरकारच्या माध्यमातून जी कामं झाली त्या कामांचं माहिती लोकांना देणं, जनतेपर्यंत पोहोचवणं अशा स्वरूपासाठी ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जवळजवळ एक्क्याऐंशी कोटीपेक्षा जास्त लोकांना प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत मोफत अन्नधान्याचं वाटप केंद्र सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. चार कोटीपेक्षा अधिक लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरांचा लाभ केंद्र सरकारच्या माध्यमातून दिला गेला आहे. पंधरा कोटीपेक्षा अधिक ग्रामीण घरांना हर घर जल योजनेअंतर्गत जोडल्या गेलंय. एक्कावन्न कोटीपेक्षा अधिक लोकांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत जोडल्या गेले आणि अडुसष्ट लाखावर पेक्षा जास्त जे छोटे उद्योजक आहेत, फेरीवाले आहेत, यांना अर्थसहाय्य करून सक्षम आणि सशक्त करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने केला आहे. शेतकऱ्यांसाठी एम एस पी जी आहे ती साधारणतः जवळजवळ दुपटी तिपटीपेक्षा जास्त किमतीने केंद्र सरकारने वाढवून दिली आहे. अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने आतापर्यंत तीन पॉईंट सात लाख कोटीचं वाटप केलंय. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना देशभरात पीक योजनेचा पीक विमा योजनेचा लाभ केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळवून दिला गेलाय. किसान क्रेडिट कार्ड योजनेतनं सात कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना दहा लाखापर्यंतचे कर्ज आणि जवळजवळ दहा लाख कोटीचं अर्थसहाय्य केंद्र सरकारने मिळवून दिलंय. मेगा फूड पार्क जे दोन हजार चौदा पर्यंत तीन होते ते आता जवळजवळ चोवीस पर्यंत केंद्र सरकारच्या माध्यमातून देशभरात निर्माण झाली आहेत. रस्त्यांचं मोठं जाळं केंद्र सरकारने देशभरात उभं केलंय आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नारी शक्तीला, युवा शक्तीला प्रोत्साहन देण्यासाठी स्टार्टअपच्या माध्यमातून मोठ्या योजना केंद्र सरकारने नव उद्योजकांसाठी दिल्या आहेत. याबरोबरच जवळजवळ चोपन्न हजार नऊशे सतरा किलोमीटरचे नवीन महामार्ग केंद्र सरकारने मागील अकरा अकरा वर्षात तयार केले.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून तीन पॉईंट शहाण्णव लाख किलोमीटर ग्रामीण रस्ते तयार केलेत. आणि या सगळ्या उपलब्धी ज्या आहेत त्या विश्वनेते या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र modi साहेब यांच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendra Fadnavis साहेब यांच्या दूरदृष्टीतून आज आपल्याला maharashtraत आणि देशभर मोठ्या प्रमाणात विकास झालेला दिसतो आहे. आणि हे सगळं केंद्र सरकारच्या अकरा वर्षाच्या कामाचं फलित आहे.
आम्ही आज या ठिकाणी आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई modi यांना अकरा वर्ष पूर्ण झाल्यामुळं एक प्रेस ठेवली आणि modi सरकारने जे जनहिताचे कामं केले त्याची माहिती आम्ही प्रसार माध्यमांतून आपणा जनतेपर्यंत जाण्याचा हा एक उपक्रम होता. माझ्या आधी नितीन भाऊ असन, अनिल भाऊ असन यांनी सगळी माहिती दिलेली. मी एवढंच सांगन की या अकरा वर्षात जी चौ दोन हजार चौदाच्या आधी जी परिस्थिती होती की असं वाटायचं की या देशात चांगलं काही होणार का नाही, परंतु दोन हजार चौदा नंतर या देशाचे आदरणीय पंतप्रधान modi सरकार झाले, त्यानंतर आपण पाहिले शेतकरी सुखवला गेलाय, कामगार वर्ग सुखवला गेलाय, तरुण वर्गांच्या पर्यंत सुद्धा त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होण्याकडे या ठिकाणी देशाची वाटचाल चालली. आणि एकंदरीत पाहिलं गेलं तर अतिशय तुम्हाला सांगतो, आपण जर जगाच्या पाठीवर विचार केला तर भारत हा अतिशय समृद्ध या ठिकाणी सुसंस्कृत आणि विकासशील देश च्या मार्गावर आहे आणि झालेला आहे. आणि मग आमच्या ग्रामीण भागात तुम्ही पाहिलं नसेल की आधी अशी शेती करावं का नाही अशी परिस्थिती होती, परंतु या काळात असं वाटतं शेताच्या सगळ्या मालाला चांगला दर मिळतोय, हाताला काम मिळतंय, अं, शेतकऱ्यांना सन्मान निधी मिळतोय, रे-, राशनातून प्रत्येक कुटुंबाला या ठिकाणी धान्य मिळतंय, घरकुल मिळतंय, शौचालय मिळतात, त्या ठिकाणी ग्रामपंचायतला डायरेक्ट निधी येतोय, त्याच्यातून विकास होतोय, रस्त्याचे कामं झालेत, सगळे गाव एकमेकाला जोडण्याची कनेक्टिव्हिटी झाली आणि अतिशय समाधान या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी ग्रामीण भागातील जनतेत असेल, शहरी अर्बन विभागात असेल, या ठिकाणी जनता modi सरकारच्या कार्यावर खुश आहे. ही एकंदरीत आम्हाला दिसलेली परिस्थिती आहे.
जय श्रीराम. modi सरकारला आता अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्या संदर्भामध्ये आपण जर बघितलं तर शेकडो कल्याणकारी योजना मोदीजींनी या भारतासाठी राबवलेल्या आहेत. आमच्या मित्रांनी आता सांगितलं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी असेल, कामं असतील, रस्ते असतील, ब्रिजेस असतील, हे सर्व त्यांनी केलेलं आहे. आणि हे करत असताना त्याचा लाभ डायरेक्ट आपल्या गावापर्यंत आलेला आहे. आपल्या गावामध्ये आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे. आपले जे घरकुल आहेत, गोरगरीब दीन दलित समाजाचा शेवटचा घटक त्यांच्यापर्यंत ते पोहोचलेला आहे. आपण जर बघितलं तर कोविडमध्ये मोफत अन्नधान्य जी स्कीम्स मोदीजींनी सुरू केली होती ती आजपर्यंत चालू आहे. आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक त्या ठिकाणी आलेली आहे. मग ती shirdi असेल, श्रीरामपूर असेल, श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव असेल, सुपा एम I D C असेल, नगर शहर असेल, मोठ्या प्रमाणामध्ये विकास त्या ठिकाणी चालू आहे. आपण जर बघितलं तर अकरा वर्षामध्ये नगर जिल्ह्याचा जेवढा विकास झालेला आहे तेवढा गेली पन्नास वर्ष पाठीमागे जर आपण गेलो तर अजिबात झाला नव्हता. तो नगरचा बायपास असेल, त्या बायपाससाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपण उपलब्ध करून दिला. शिर्डीपासून मुंबईपर्यंत समृद्धी हायवे असेल त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला. किंवा नगरपासून पुण्यापर्यंत एकशे एकतीस कोटी रुपये निधी दिला. त्यानंतर नगर ते सोलापूर हा जर रस्ता बघितला तर एकशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा निधी दिला. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नगर जिल्ह्यामध्ये निधी आलेला आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आत्ताच नुकतीच या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी नगर शहरासाठी मोठं जवळपास एक हजार कोटीपेक्षा जास्त रुपयाचं मेडिकल कॉलेज सुद्धा मान्यता दिलेली आहे. आम्ही त्यांना सांगितलं आहे की आता एक अभियांत्रिकी कॉलेजही आम्हाला या ठिकाणी द्या. अशा मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट या नगर जिल्ह्यामध्ये होत आहेत. इथला तरुण जॉब मिळत आहेत, कामं मिळत आहेत. आपण जर बघितलं तर नगर शहरामध्ये सुद्धा अंतर्गत भुयारी गटरेसाठी जवळपास एकशे तीस कोटी रुपयाचा निधी या माजी खासदार डॉक्टर सुजय दादा vikhe पाटील यांनी आणलेला आहे. अमृत पाणी योजनेसाठी एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी या नगर शहरासाठी डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी दिलेला आहे. अशा मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. मोठे कामं या ठिकाणी उभं राहिलेले आहेत, मोठे रस्ते झालेले आहेत, ब्रिजेस झालेले आहेत आणि जिल्ह्याचा मोठा नावलौकिक पूर्ण जगामध्ये झालेला आहे.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.